राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
अगदी अचानकपणे 2 दिवसामध्ये आचारसंहिता जाहीर होईल अशा हिशोबानं आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांची एक बैठक येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं विचार विनिमय करावा आणि तालुक्यातील वेगवेगळ्या विकास कामाच्या संदर्भामध्ये काही अडीअडचणी आहेत. भविष्य काळामध्ये सांगोला तालुक्याचं मॉडेल आपल्याला नव्या पद्धतीने उभा करायचा आहे. अशा पद्धतीचा एक वेगळा विचार भविष्य काळामध्ये आपण घेऊन जाणार आहोत आणि म्हणून ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला व्यासपीठावर उपस्थित असलेले गेले अनेक वर्षापासून ज्यांनी माझ्यावर मुलासारखं भावासारखं प्रेम केलं असे आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या माय भगिनी, सांगोला विधानसभा मतदारसंघातून भाळवणी गटातून आलेले सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सगळे पत्रकार मित्र, डिजिटल मीडिया, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आणि मला माफ करा, माझ्या माहितीप्रमाणे बाहेर 1000-2000 लोक जागा नाही, म्हणजे बाहेर बसलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा थोडंसं आज आपण कमी पडलो, त्याही सगळ्या मंडळींना माझा नमस्कार. आज या ठिकाणी मीटिंग बोलवल्यानंतर सांगोला तालुक्यामध्ये अनेक विचार, तर्क विचार, नेमका आबा काय बोलणार, काय सांगणार आणि आबा काय करणार. आमदार सांगोला तालुक्यामध्ये वेगळेच असतात, पण आबानं काय चर्चा सुरू केली की त्याला मात्र रात्रंदिवस पत्रकार आणि चावडीच्या कट्ट्यावर बसून काम करणारे कार्यकर्ते दीपक आबाशिवाय कोणाच्या तोंडात नाव नसतं. ह्याच्यापेक्षा आपण अजून काय मिळवायला पाहिजे. काही मंडळी अनेक वेळेला विचारतात, 30-40 वर्षामध्ये दीपक आबानं काय केलं? तर दीपक आबानं ही सगळी टक्केवारी गोळा केलेली आहे. कोणाला बघायचं असलं तर इथं येऊन बघायचं. हे 40 वर्षाच्या काळामध्ये दीपक आबांनी केलेलं आहे.
आज तानाजी काकांनी सांगितले टीका टिप्पणी करायची नाही. काय काय कार्यकर्त्यांनी काळा सांगितलं, आबा तुम्ही नेमकी नेहमी गप्पच बसताय, काय इकडून तिकडून बघते, तोंडाला बोट लावते. पण या निमित्तानं मी काय फार टीका टिप्पणी करून आपल्याला काय फार मिळतं अशातला काही कार्यकर्ता नाही. गेली सातत्यानं एक विषय चर्चेमध्ये आहे आणि मगाशी आमच्या एका कार्यकर्त्यांनी नानांनी सांगितले की आबा आता कुठला तरी झेंडा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन, येणाऱ्या अगदी काही दिवसाच्या काळामध्ये तुमचा दीपक आबा एक झेंडा हातामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमची काही काळजी करू नका. अनेक मंडळीला वाटतंय आबा आमदार व्हायला पाहिजे, हे सगळ्याच कार्यकर्त्यांच्या माझ्या असेल, शेतकरी कामगार पक्षाचे असेल, बापूंचे असेल, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला नेता आमदार असावा. हा निसर्गाचा नियम आहे. पण मी ज्यावेळेला एकांतात बसतो त्यावेळेला विचार करतो. मी कालच्या अधिवेशनामध्ये नागपूरला गेलो. माझं स्वतःचं कधीच काय काम नसतं मुंबईला, पुण्याला, दिल्लीला, सोलापूरला. 40 वर्षाच्या काळामध्ये सांगोला तालुक्याच्या विकासाचा असेल, कार्यकर्त्याच्या अडचणीत असेल, हीच कामं मी माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये केली. नागपूरला गेल्यानंतर तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटेल की माझं दिलेलं पत्र आजपर्यंतच्या काळामध्ये कधी रिकाम्या हातांत आलं नाही. त्याला आमदारच पाहिजे अशातला काही भाग नाही. एवढं कर्तृत्व, एवढं काम, एवढं माणुसकीचं नातं आजपर्यंतच्या तुम्ही दिलेल्या प्रेमाच्या शिदोरीवर तुमच्या दीपक आबांनी आजपर्यंतच्या काळामध्ये या ठिकाणी मिळवलेला आहे. आजच्या मीटिंगमध्ये अनेक विषय, टेंभू म्हैसाळची काही राहिलेली काम आहेत. आता आमच्या देवकतेंनी सांगितल्याप्रमाणे दुधाचा प्रश्न आहे. तानाजी काकांनी सांगितलं, काकांनी ब्रँच 4चा प्रश्न हातामध्ये घेतला, ती कामं अपुरी आहेत. अनेक ठिकाणी नेमकी रोज सकाळी आणि संध्याकाळी दुधाच्या वेळेला लाईट जाते, पाहिजे तेवढ्या क्षमतेनं अजून सांगोला तालुक्यामध्ये लाईट मिळत नाही. बरीचशी शेतकऱ्यांची असतील अडीअडचणीची कामं आपली शिल्लक राहिलेली आहेत. सांगोला तालुक्यामध्ये आपल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल असं एक मोठी MIDC आपल्याकडे अजून तयार झालेली नाही.
सबंध हिंदुस्थानातील लोक आपल्या सांगोला तालुक्यामध्ये येतात आणि ते रोजगार करतात आणि ते इथे येऊन जमिनी घ्यायला लागलेली आहेत. अशा प्रकारची आपली सांगोल्याची भूमी असताना माझ्या तालुक्यातल्या तरुणाच्या हाताला काम मिळत नाही, ही एक खंत असलेला मी कार्यकर्ता आहे. आणि मला नेहमी म्हणावं त्यामुळे वाटतं की सांगोला तालुक्यामध्ये आपली 5 स्टार एखादी MIDC असावी, एखादं मल्टी स्पेशालिटीचं हॉस्पिटल मोठं असावं. माझ्या दिवसभराच्या काळामध्ये 100 लोक 500 लोक मला भेटली तर त्यातल्या 80% लोकांसाठी मला मिरजला असेल, सोलापूरला असेल, पुण्याला असेल, दवाखान्यामध्ये फोन करावा लागतो. त्यावेळेला मी विचार करतो की ह्या सगळ्या सोयी माझ्या तालुक्यामध्ये का नाहीत. यापेक्षा दुसरा कुठलाही विचार माझ्याकडे आजपर्यंत काळामध्ये माझ्या डोक्यात नाही. आणि हे सगळं करायसाठी हा राजकारणाचा प्रपंच कैलासवासी काकांनी केला, काकींनी केला आणि त्यानंतरच्या काळामध्ये मी असेल, आमची जयमालाताई असेल, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी हे काम आम्ही आजपर्यंतच्या काळामध्ये करायचं ठरवलेलं आहे. कार्यकर्त्यांनी आपल्या अनेक भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. राजकारणामध्ये काम करत असताना थोडासा स्वभाव माझा आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, त्यामुळे आजपर्यंतच्या काळामध्ये आमच्या मोठ्या बहिणीची चिठ्ठी आलेली आहे, तू पहिल्यांदा सगळ्यांच्या पुढे माफी माग की आजपर्यंत माझ्या काय बोलून कार्यकर्त्यांना काय चुकीचं केलं असेल तर तेव्हा त्यांनी फार मोठं मनावर घेऊ नये म्हणून आमच्या चारुताईची चिठ्ठी आलेली आहे. मला सासूरवास फार आहे, त्याच्यामुळे मी आमच्या चारुताईचं ऐकून माझ्याकडनं काही चुकून काही गेला असेल तर मी कार्यकर्त्याची माफी मागतो, कारण माझ्यासाठी नसते, कोण तर बसलेलं असते कोणीतरी. आता तुम्ही मला सांगा, मी मध्ये आजारी पडलो, सगळ्यांनाच माहीत आहे. मी 40 वर्षामध्ये निघाले पत्रकार एक इंजेक्शन औषधाची गोळी कधी घेतली नाही आणि मागच्या आठवड्यामध्ये आजारी पडलो ऐन इलेक्शनमध्ये. सगळे डॉक्टर, सगळ्या तपासण्या झाल्या, इनामदार डॉक्टर झाले, सांगोला तालुक्यातले झाले, पुण्यातले झाले, आणि सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला दोनच गोष्टीची गरज आहे, 6 तासाची झोप आणि 8 तास मोबाईल बंद. आता मी काय करायला पाहिजे तेवढं तुम्हीच सांगा. तर पत्रकार मंडळी आहेत, मी माझं लपवून काहीच ठेवत नाही. मला आज पण काय आजार नाही, तुम्हाला अनेकांना काहीतरी वाटत असेल मला शुगर नाही, बीपी नाही, माझ्या तब्येतीची कोणी काळजी अजिबात करू नका, मी लय खणखणीत आहे.
माझी काळजी करणारे तालुक्यात जास्त झाले. आबा काय करणार ना, आबा कुठं जाणार, तुम्हाला काय करायचं, आबा काय करणार, तुमचं तुमचं बघा काय. माझी मी करायला ठरवायला समर्थ आहे. आबा कुठल्या पक्षात जाणार, तुम्ही काय ठरवा तुमच्या तुमच्या पक्षाचं. माझ्या मी काय काय ठरवेन ना, ही माझा पक्ष आहे सगळा. मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेब आहेत, त्यांनाही सांगितलं की आजपर्यंत मी अनेक मंडळींच्या बरोबर काम केलं, आता तुमच्या बरोबर काम करायचं मी ठरवलेलं आहे. आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही एक फोटो बघितला असेल अधिवेशनाच्या काळामध्ये, आणि म्हणून मी आज सांगेन की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आणि बाबासाहेब देशमुख आम्ही दोघं मिळून हातात हात घालून तुमची निवडणूक लढवणार आहे, हे पहिल्यांदा या ठिकाणी मी आज जाहीर करतो. आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले जयकुमार भाऊ गोरे ज्या सांगतील त्या पद्धतीनं या तालुक्यातल्या जिल्हा परिषदेची माझी दिशा असेल. जया भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि बाबासाहेबांच्या सहकार्यानं येणाऱ्या जिल्हा परिषदेची माझी स्ट्रॅटेजी असेल. आता काळजी आमच्या दोस्ताला जास्त आहे. बापूने आमच्या सांगितलं मला आबाच्या बरोबर काम करायचं नाही, मला युती करा. बापू, मी आपल्याकडं आजपर्यंत 40 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही माझ्याबरोबर काम करा म्हणून मी एकदा तरी तुमच्याकडे आलो का? माझ्याकडे आलं कोण? तुम्हीच आला. आणि दानत दीपक आबाची दानत तुम्ही अजून ओळखलीच नाही बापू, असं मला वाटतंय. मगाशी आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी क्लिप ऐकलेली आहेत. इथं सांगताना मला अभिमान आहे की जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आमच्या अनिल मोठे इथं आहे का नाही मला माहित नाही, धनगर समाजाच्या एका मेंढर राख्याचं पोरगं उठवलं, जिल्हा परिषदेचं सदस्य केलं आणि जिल्हा परिषदेला सभापती केलं. ही दानत दीपक आबामध्येच असू शकते, इतर कुठल्या पुढाऱ्यामध्ये आहे का नाही मला माहित असू शकेल. गणेश कांबळे नावाचा आमचा बौद्ध समाजाचा एक कार्यकर्ता आहे का इथं कुठं? 400 मताचं गाव आहे, 700 मताचं इथं आहे जवळा गटात आलेले आहे का? हा, ही गणेश कांबळे. हे जिल्हा परिषदेला सगळं गाव आलं पाहिजे, ह्याला एवढं गणेशला उभा करा म्हणून सांगितलं. ह्याची परिस्थिती कुठली आहे, ही जात कुठली आहे मला माहित नाही, पण मी त्यावेळेला शब्द दिला आणि गणेशला जिल्हा परिषदेचं सदस्य केलं. त्यामुळं कुणाला कुठं निवडून आणायचं ह्याचा नाद दीपक आबाचा अजून पण कुणी करू नका.
आता इकडे अनेक मंडळींनी काही गोष्टी सांगितल्या, ठीक आहे, त्याच्याबद्दल काय मला म्हणायचं नाही, परंतु मला काळजी आहे की भविष्यातला सांगोला तालुका आपण घडवला पाहिजे. काल तर 2-3 वेळेला सांगितलं की आबा सोडून आम्ही सगळेजण युती करणार आहे वगैरे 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 सांगितलं. आता मी मागच्या वेळेला सांगितलं बापूच्या बाबतीमध्ये, आज बापूंना अजूनही मी खरं आज टीका टिप्पणी, बापू माझा वडील भाऊ आहे, मी टीका टिप्पणी करायची नाही असं ठरवलेली, कारण तू त्यातला लय मर्द आहे पत्रकार. मी आज काही टीका टिप्पणी बापूवर करणार नाही, पण काही गोष्टी मला सांगाव्या लागणार, खरं बोललं पाहिजे का नाही. आता बापू तुम्ही कुणा कुणाला नादाला लावलं हे सगळ्या तालुक्याला नव राज्याला माहित आहे, पण मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही राव तुमच्या डिग्याला सुद्धा नादाला लावलं. डिग्या म्हणजे आमचा डिगू का बापूचा पोरगा, त्याला नादाला लावलं, तुला जिल्हा परिषदला उभा करतो, तू गपचूप बस, तू गपचूप बस, आणि हळूच सोलापूरला जाऊन त्याचा मतदारसंघ रिझर्वेशन मध्ये टाकला. आता ही पटतंय का सांग बघू तू? अहो मी बापूला सांगणार आहे, इथं लय जण म्हणले आपला ही अमुक आहे तमुक आहे. बापू तुमचं पोरावर खरंच प्रेम असेल तर उघडपणानं माझ्या वटीत टाका डिगूला, जवळे गटातनं कमळाच्या चिन्हावर त्याला निवडून आणतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. हे आमचा बॅरिस्टर होईल, ह्याची काय करायची काळजी करू नका तुम्ही. आपलं सगळ्याला नादा लावा, पण स्वतः लेकराला कशा नादाला लावतो? ते रोज ओरडते, तुला बी चांगलं माहिती आहे, तू साक्षीदारच आहे. आता आमचा कोण आहे सध्या? दादा लवटे. आता दादा लवटे का बेटकरी पण मौदाचा ती त्यालाच माहिती, मी कशा सांग. ह्या गोष्टी जाऊ द्या गमतीच्या, परंतु राजकारणामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आपली पद्धत आहे. मी बापूचा आजही आदर करतो. बापू ज्या ज्या वेळेला माझ्याकडे येतात त्या त्यावेळेला मी बाहेर जाऊन दरवाजा उघडतो बापूचा. आज बी, उद्याही कदाचित बापू आले तर मीच दरवाजा उघडायला जाणार आहे. त्यांनी काय करावं ते त्यांनी ठरवायचं आहे, पण मी असं म्हणणार नाही बापूसारखं. म्हणून बापूला मला आता अगोदर सांगितलं होतं मी लबाड बोलणार, त्याबद्दल काय सांगणार नाही, ते आधी सांगितले. पण नादाला लावायची जर परिषद घेतली ह्या देशाची तर त्याचं सुद्धा बिनविरोध अध्यक्षपद शहाजी बापूलाच मिळेल, निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेन. कुणाला किती नादाला लावावं, मला सुद्धा लावलं नादाला, आता काय सांग, गेली माझी 5 वर्ष त्यात. पण जाऊ द्या, मी त्याचा लय विचार करणार. सत्तेच्या पाठीमागे लागलेला हा दीपक आबा नाही. काय मला काय दिलं नाही परमेश्वरानं. माझे वडील आमदार होते, मी आमदार झालो, माझी बहीण जिल्हा परिषदेची अध्यक्ष झाली. माणसाला राजकारणामध्ये किती वेळा काय पाहिजे असायला, सगळं असायलाच पाहिजे असं काय? माझ्या कार्यकर्त्याला पण मिळू द्या ना.
ही दानत साळुंखे पाटील कुटुंबाची आहे. त्यामुळे फार माझ्या नादाला जास्त कोणी लागू नका. निकाल लागत असते निवडणुकीमध्ये. 5 वेळा बापूचा पराभव झाला म्हणून काय बापू राजकारण संपला का? असं काय नसतं. निवडणुकीमध्ये निकाल लागत असतात, यश अपयश मिळत असतात, सगळ्या गोष्टी घडत असतात. पण शेवटी आपण किती नैतिकतेनं राहिलं पाहिजे. आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो, मी बाबासाहेब लढलो, बापू लढलो. मुख्यमंत्र्यांच्या सभेत सुद्धा ठणकावून सांगितलं, मी काय गोष्टी मागे ठेवल्या नाही. आणि मग नागपूरमध्ये आमची भेट झाली बाबासाहेबांची. मग बाबासाहेब काय म्हणलं, आपण मिळून करूया, मिळून करूया. आणि एक या तालुक्यातल्या जनतेला माहित आहे, ज्याच्या बरोबर आहे त्याच्याबरोबर दीपक आबाच नाही तर दीपक आबाचा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणानं राबत असतो. अंधारात डोळा मारायची सवय मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बी नाही. काल आपण शब्द दिला बनकर आबांना, एक नाव सांगायचं दीपक आबाच्या कार्यकर्त्याचं, प्रत्येकाने रात्रीचा दिवस केला. यश अपयश परमेश्वराच्या हातात आहे, नशिबाचा भाग आहे. या बाबतीमध्ये आता उद्या रविवारी लागेल निकाल. पण ज्या ज्या वेळेला आपण ज्या ज्या बरोबर काम केलं, बापू तुमच्या बरोबर होतो, आमच्या संतोषनं सांगितलं भाषणामध्ये, आणि ते मला आठवलं सुद्धा. आम्ही इतक्या भुका लागलेल्या होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, 2 दिवस जेवलो नव्हतो. संतोषला सांगितलं तुझ्या घरी जेवायला येतो, तिची बायको गावाला गेली होती, त्यांनी गावात गोळा करून भाकरी आणल्या, मग आम्ही दोघं तिथे जेवलो. सांगितलेलं खरं आहे संतोषनं. अशा राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, आपण ठरवून काहीच होत नसते. जसं जसं पुढचं आपल्याला येतं तसं तशा पद्धतीनं आपल्याला त्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायला लागतं. मी राजकारण करत असताना आजपर्यंत जनतेच्या, कार्यकर्त्याच्या हिताचं केलं, तालुक्याच्या हिताचं केलं. अनेक विकासाची कामं आहेत, त्याच्या बाबतीमध्ये मला अजून भरपूर काही कामं करायची आहेत. मला काय मिळायचंय म्हणून मी मुख्यमंत्र्याकडे जातो, मला काय मिळायचंय म्हणून मी पालकमंत्र्याकडे जातो अशातलं नाही. माझ्या तालुक्याला काहीतरी मिळालं पाहिजे ह्याच्यासाठी मला कुठेतरी जायचंय आणि आपण लवकरात लवकर या ठिकाणी प्रयत्न करणार. तुम्ही त्याची कुठल्या पद्धतीने काळजी करायचं अजिबात काम नाही. काय जणांनी विचारलं, आज बाबा मिटिंगला जेवण ठेवले, मी म्हणलं माझ्या पोराचा वाढदिवस आहे, जाताना 2 घास खाऊन जावा, ह्याच्यासाठी जेवण ठेवले सगळ्यांना. शिट्ट्या तर भरपूर आलेल्या आहेत. या ठिकाणी बऱ्याच मंडळींनी भाषणं केली, अनेकांना पदं देण्याचा आपण प्रयत्न केला. नगरपालिकेची निवडणूक पार पडली, त्यामध्ये मला सगळ्यांना संधी देता आली नाही, काही जणांना माघार घ्यावी लागली. अनेक निवडणुकीच्या वेळेला अनेक ठिकाणी कार्यकर्त्याला बरेच वेळा थांबावं लागलं. पण मी एवढंच सांगेन, इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना आता फारशी प्रतीक्षा करावी लागणार नाही. जास्तीत जास्त न्याय द्यायचं काम भविष्य काळामध्ये कार्यकर्त्याला हा दीपक आबा दिल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये सुद्धा आपलं हे निश्चितपणानं होईल, एवढंच मी सांगतो.
बाकी पत्रकार मंडळी या ठिकाणी आहेत. सगळ्यापेक्षा मी फक्त भीतो पत्रकाराला, पण फारशी भीती वाटत नाही, कारण मी आज माझ्या ऑफिसमध्ये आपण सगळे पत्रकार आलेला आहात. एक बोर्ड लिहिलाय रामे मस्के, वाचलाय का समोर काय बोर्ड लिहिलाय? काय लिहिलंय सांग बघू. माणसानं नेहमी खरं बोलावं, म्हणजे आपण काय बोलतो हे लक्षात नाही ठेवलं तरी चालतंय. त्यामुळं मी माझंच वाक्य येते आणि माझ्या कार्यकर्त्याचं वाक्य आहे, त्यामुळे मला लक्षात ठेवायची काय तो गरज नाही. जी बोलतो ते मी करतच असतो, पुन्हा ती काय नाही म्हणत नाही किंवा त्यातनं माघार पण कधी घेत नाही. चुकलं असलं तरी सांगेल मी चुकलेलो आहे म्हणून. ही माझी 40 वर्षाची काम करायची पद्धत आहे. परवाच्या दिवशी मिटिंग ठरली मी नागपूरला असताना आणि सगळ्यांना निरोप दिलाय. अहो डीपी असं भरपूर बसवले माने बसा, उद्या तुम्ही सकाळी आहेच अजून माझ्याकडे. तुम्ही 5 डीपीवर भागत नाही तुमचं, तुमचं सहाव्याचं पत्र आठवड्यात येतंय मला. मला सगळं पाठ आहे. तुम्ही काय कार्यकर्त्याच्या कामाला मी कधी डगमगत नाही, काय काळजी करू नका. विशेषतः माझ्या एवढ्या सगळ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आहेत. सांगोला तालुक्यामध्ये आजपर्यंत महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अनेक कामं केली. माझी महिला एक माझी मानस कन्याच आज राज्याच्या मंत्रिपदावर आहे, आदिती तटकरे. तिने मला सांगितले मागच्या वेळेला आपण भाळवणी गटातल्या प्रत्येक गावामध्ये महिला बचत गटाचं सभागृह दिलेलं आहे, जेवढी गाव आहेत तेवढी. अजूनही बरीचशी कामं आपली अपुरी आहेत, राहिलेली आहेत. निवडणुका येत असतात, निवडणुकीचे निकाल लागत असतात, जात असतात, त्याच्या बाबतीमध्ये फारशी काय चिंता आपण करत नाही. आणि काम करायला सत्ताच आपल्याकडे पाहिजे अशातलाही काय भाग नाही. मी कुठं सत्तेवर आहे 20-25 वर्ष झालं, पण मला कोणी माझ्याकडे या म्हणून सांगायची गरज नाही. सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत काम हे माझं चालूच असतंय. त्यामुळे मी कार्यकर्त्याला विनंती करेल की तुमच्या मनामध्ये जे काय आहे आपण लवकर कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे, त्याचा निर्णय आपण या निमित्तानं निश्चितपणानं लवकर करू. त्यामध्ये काळजी करायचं काही कारण नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा कोण राजकारणामध्ये कोणाचा कधी शत्रू नसतो, कोण कधी कोणाचा मित्रही नसतं, तेव्हाही काहीही गोष्टी घडू शकतात. आपण मात्र जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. तसा तुमचा दीपक आबा आयुष्यभर तुमच्याबरोबर प्रामाणिकच राहील एवढंच या निमित्तानं सांगेन. मी वर कुठेही असेल तुमच्याशी मात्र माझा प्रामाणिकपणा आणि बांधिलकी ही कायम असणार आहे, एवढा शब्द या निमित्तानं देतो. आणि माझ्या आयुष्यामध्ये मला दुसरं काय करायचं आहे, 2 दिवसामध्ये तुम्हाला यायला सांगितलं आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. असा हॉलमध्ये बरं, पुन्हा सूचना द्या की तुम्ही. हा
स्पष्ट करून टाकाय सगळ्या समोर, पुन्हा मास्तर कशाला.
नवनाथ भाऊ येतोय. भाऊ यावर सगळ्याच पक्षाचा आम्ही सन्मान करतो.
आबा आबा, चौकात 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 आम्ही चर्चा करत असताना तुमच्याविषयी एक आवर्जून सर्व पक्षीयांशी आम्ही असा आग्रहानं आणि विनंती म्हणजे संघर्ष करून बोलतो. इतर तालुक्यात सगळ्या पक्षाचे नेते आहेत आणि आमचा आबाई आहेत आणि आबांचं पक्षावर आणि कार्यकर्ता काय कमांड आहे ते या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीवरून दिसून येत आहे.
ते पत्रकारांनी बघितलेलेच आहे, मी काय फार वेळ बोलत नाही, परंतु आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. असाच आशीर्वाद, असंच सहकार्य आणि असंच प्रेम भविष्य काळामध्ये सुद्धा असू द्या. ज्या प्रेमामुळे सांगोला तालुका आपला सुजलाम सुफलाम करता येईल. राहिलेली आपली कामं आपण पूर्ण करू हा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.